तर या विषयावरती आपण जास्त डिटेलमध्ये बोलू शकतो.
खरं. दहशतवाद्यांनी जो हल्ला केला होता तो लपून छपून पहलगाममध्ये केला होता, पण भारतीय लष्कराचा जो हल्ला होता तो मात्र आम्ही आतमध्ये घुसू शकतो आणि आम्ही जितकं ठरवू आणि जितकं तुमचं नुकसान आम्हाला करायचं आहे तितकं प्रिसाइजली नुकसान आम्ही करू शकतो. तुम्ही आमचे जर का 25 निष्पाप नागरिकांचा जर का जीव घेतला असेल तर फक्त 25 मिनिटामध्ये आम्ही ही कारवाई करू शकतो. हा मला वाटतं जो एक मेसेज गेला आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
असं आहे की पाकिस्तानी दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प जे जवळ LOCच्या जवळ असायचे ते आता पुष्कळ आत नेण्यात आले आहेत आणि ट्रेडिशनली हे सगळे ट्रेनिंग कॅम्प हे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये असायचे. तर त्यांनी आता काय केलं तर ते त्याला पुष्कळ आत घेऊन गेलेले आहेत आणि पाकिस्तानी पंजाबमध्ये सुद्धा ते ट्रेनिंग कॅम्प आले. पहिले हे ट्रेनिंग कॅम्प जंगलामध्ये असायचे, डोंगराच्या वरती असायचे, म्हणजे एका रिमोट एरियामध्ये असायचे. परंतु आपले जे 2 सर्जिकल स्ट्राईक झाले तर त्याच्यामुळे त्यांनी एक नवीन पद्धती सुरू केली, ते म्हणजे ट्रेनिंग कॅम्प जिथे लोकवस्ती आहे या लोकवस्तीच्या आत त्यांनी केले. आपण ही जे 9 ठिकाणं आहेत जिथे हल्ला करण्यात आला तर तशी म्हटली तर ही सगळी मिडल साईज गावं आहेत, म्हणजे जसं सोलापूर असतं किंवा नाशिक असतं अशा प्रकारची. आणि लोकवस्तीच्या आत जे ट्रेनिंग कॅम्प होते ते आपण उद्ध्वस्त केले, पण लोकांना मात्र काही नुकसान झालं नाही. ट्रेनिंग कॅम्प उद्ध्वस्त झाले, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॅम्प उद्ध्वस्त झाले, त्यांच्या बॅरॅक्स उद्ध्वस्त झाल्या, परंतु जे कोलॅटरल डॅमेज म्हणतात ते झालं नाही. आणि याच्याबरोबर आपल्याला अजून एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात यायला पाहिजे की याच बरोबर आपल्याला आठवत असेल तर आंतरराष्ट्रीय काही दीड शहाणे आपल्याला ॲडवाईस करत होते, डोनाल्ड ट्रम्प की तुम्ही हल्ला करू नका, व्हान्स म्हणाले हल्ला करू नका, युनायटेड नेशन्स म्हणाले हल्ला करू नका. म्हणजे ज्यावेळेला दहशतवाद्यांनी हल्ला केला तर दहशतवाद्यांनी डोनाल्ड ट्रम्पची परमिशन घेतली होती का, व्हान्सची परमिशन घेतली होती का, युनायटेड नेशन्सला विचारलं होतं का, किंवा युरोपियन युनियनला विचारलं होतं का? त्यांनी विचारलं नाही. मात्र जर भारताला जर प्रतिहल्ला करायचा असेल तर आपल्याला डोनाल्ड ट्रम्प सगळ्यांची परमिशन पाहिजे. तर आपण या कोणाचीही परमिशन न घेता दाखवून दिलं की जर आम्हाला आमच्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करायचं असेल तर तुम्ही आमच्याबरोबर असा किंवा नसाल, आम्ही आमचं रक्षण, राष्ट्रीय हिताचं रक्षण करू आणि आंतरराष्ट्रीय दबावाला न जुगारता आपण हा हल्ला केला. आणि याच्यामध्ये अजून एक मला महत्त्वाचा मुद्दा असा मांडायचा आहे की आपल्या देशामध्ये काही तथाकथित तज्ज्ञ आहेत जे सांगायचे की पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहेत. म्हणजे त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा होता की आपल्याकडे अणुबॉम्ब आहे तरी पण आपल्या अणुबॉम्बला न घाबरता पाकिस्तानी दहशतवादी हल्ले करायचे. परंतु जर पाकिस्तानच्या दहशतवादी हल्ल्याला जर आपण प्रत्युत्तर द्यायचं असेल तर आपण मात्र घाबरायला पाहिजे पाकिस्तानच्या अणुबॉम्बला, कारण ते रागावले तर अणुबॉम्बचा हल्ला होईल आणि मग केवढं नुकसान होईल. तर आता आपण दाखवून दिलं की सगळे कागदी वाघ होते. पाकिस्तानच्या अणुबॉम्बच्या थ्रेटला न घाबरता आपण हा हल्ला केलेला आहे. तर त्याच्यामुळे हे दाखवून दिलं की दहशतवादी हल्ला आणि अणुबॉम्बची लढाई याच्यामध्ये पारंपरिक हल्ले सुद्धा आपण करू शकतो. एक अतिशय मोठ्या प्रकारचं धैर्य आपण हे दाखवलेलं आहे. आणि एक शेवटचा मुद्दा माझा असा राहील याच्यामध्ये की आपल्या देशामध्ये काही शंकासूर आहेत, काही राजकीय नेते असो की काही मीडियाचे लोक असो, की त्यांना प्रत्येक गोष्टीचा पुरावा पाहिजे. उरीनंतर स्ट्राईक केला, पुरावा द्या, बालाकोटला स्ट्राईक केला, पुरावा द्या. परंतु आता म्हणजे आपण पाकिस्तानशी कोऑपरेशन केल्यामुळे पाकिस्ताननेच त्यांना पुरावे दिले आणि त्याच्यामुळे म्हणजे ते व्हिडिओ सगळे म्हणजे सगळीकडे व्हायरल होत होते. तर त्याच्यामुळे आता कुठल्याही शंकासुरांनी पुरावे द्या असं म्हटलं नाही, कारण ते इतकं क्लिअर कट होतं की त्याला काही डाऊटच नाहीये. तर हे म्हणजे हा तिसरा एक मोठा मेसेज आपल्या या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर आपण दिला. आणि मला वाटतं सर्वात जो एक अतिशय मोठा मेसेज होता की जे ब्रीफिंग केलं आज हल्ल्यानंतर, तर त्याच्यामध्ये आपल्या देशाची स्त्री शक्ती, नारी शक्ती, म्हणजे माझा मराठी एवढं चांगलं नाहीये, ती दाखवण्यात आली. आणि आपण थोडक्यात दाखवूनच दिलं की आपल्या ज्या सध्याच्या ज्या स्त्रिया आहेत त्या म्हणजे त्याला म्हणायचं की झाशीच्या राणीचे वंशज आहेत किंवा संभाजी महाराजांच्या नंतर ताराबाईंनी ज्या प्रकारे औरंगजेबाचा सामना केला होता तर त्यांचे ते वंशज आहेत आणि ते खरोखरच ताराबाई किंवा झाशीचे राणी यांचे खरोखर वंशज आहेत आणि ते आपल्या खांद्यावरती देशाची जबाबदारी त्याच पद्धतीने सांभाळता आहेत ज्या पद्धतीने आपले पुरुष सैनिक हे पाळत असतात. तर त्याच्यामुळे भारताची स्त्री शक्ती ही सगळ्या जगाला दिसून आली. तर आपण बघा, अरब इस्रायली वॉर, अरब इस्रायल आणि हमासचं वॉर सुरू आहे, त्याच्यामध्ये कोणी स्त्री स्पोक्समन येते का? किंवा अमेरिका किंवा युक्रेन रशिया वॉर सुरू आहे गेले 3 वर्ष, त्याच्यामध्ये कुठल्या स्त्रियांनी कधी ब्रीफिंग केल्याचं आपल्याला आठवतं का? तर आपण हा एक अतिशय मोठा इशारा दिलेला आहे की आमच्या स्त्रिया, स्त्री शक्ती ही अतिशय सक्षम आहे आणि ते सक्षमरित्या देशाच्या सुरक्षेचं रक्षण करतायत. असं मला वाटते 3-4 मोठे मेसेजेस आपण या हल्ल्याला प्रत्युत्तर दिल्यानंतर सगळ्या जगासमोर आलेले आहेत.
नारी शक्तीचा आपण सर उल्लेख केलात, मला वाटतं ऑपरेशन सिंदूर हे जे नाव याच्यासाठी योजलं गेले ते सुद्धा अतिशय विचारपूर्वक योजलेलं आहे. आपण काय सांगाल?
ऑपरेशन सिंदूर हे पण नाव तेच होतं की सिंदूर म्हणजे आपल्याला कळतो की जे कुंकू लावलेलं असतं, ज्या ज्या स्त्रियांच्या पतींना वीरगती प्राप्त झाली त्यांचा बदला हा आपण घेतलेला आहे आणि त्यामुळे नक्कीच त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल याच्याविषयी काही आपल्याला शंका नको. आणि एक मला वाटतं की हा एक मोठा मेसेज सगळ्या जगा, हे जे पाकिस्तानचे जे दहशतवादी सध्या समजा असतील म्हणजे पाकिस्तानच्या इतर कुठल्या भागामध्ये, तर त्यांना सुद्धा हे त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की हल्ले हे आपल्यावरती कशा प्रकारे होतात. म्हणजे मला वाटतं एक बातमी अशी पण येत होती की हाफिज सईद जो लष्कर ए तैयबाचा प्रमुख आहे त्याची मला वाटतं 3/4 फॅमिली ही वाईप आउट झालेली आहे, 3/4 फॅमिली. तो थोडक्यात वाचला असावा. आणि सिमिलरली मौलाना मसूद अझर याचे सुद्धा अनेक फॅमिली मेंबर्स मारले गेलेले आहेत. आणि याच्याशिवाय आता हिजबुल मुजाहिदचं सुद्धा लॉसेस जे आहेत ते भरपूर झालेले आहेत. तर मला वाटतं दहशतवाद्याला आपण एक नक्कीच मोठा म्हणजे एक धक्का दिलेला आहे की ज्यामुळे येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पुष्कळशी शांती लाभेल. आणि जर पुन्हा पाकिस्ताननी काही गडबड करायचा प्रयत्न केला की जी शक्यता आपण नाकारता येणार नाही, कारण पाकिस्तानकडे सुद्धा क्षमता आहे, तर त्यानंतर त्यांना पुन्हा एक असा मोठा हल्ला केला जाईल की पुन्हा एकदा रात्री 1:30 वाजता किंवा 2 वाजता पुन्हा आपल्याला वार्तांकन सुरू करावं लागेल. परंतु पाकिस्तानने अगदी चुपचापपणे हे ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्यांनी हे वाढवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांचं एखादं विमान पडलं असावं अशा प्रकारच्या सुद्धा बातम्या येत आहेत. तर म्हणजे आपण हे पण दाखवून दिलं की आपल्याकडे आधुनिक शस्त्र आहेत, स्पेस बेस्ड शस्त्र आहेत, आपली मिसाईल्स जी आहेत ती जी मेक इन इंडियामध्ये बनलेली आहेत ती उच्च दर्जाची आहे. आपली जी मिसाईल्स किंवा ड्रोन्स जी आत गेली त्यांना पाकिस्तानचं रडार हे शोधू शकलं नाही, कारण ही स्टेल्थ प्रकारची होती. म्हणजे आपलं डिसरप्टिव्ह तंत्रज्ञान हे पाकिस्तानला ओळखता आलं नाही. आणि लक्षात ठेवा, पाकिस्तानला तंत्रज्ञानाची मदत मोठ्या प्रमाणामध्ये चीन करतोय. मी रिपीट करतो, चीन करतोय. म्हणजे नुसतं पाकिस्तानचं तंत्रज्ञान नाही, चीनची जी बेस्ट टेक्नॉलॉजी आहे, आपल्याला माहीतच असेल की आता हे जे दहशतवाद्यांनी हल्ले केले होते तर त्यांच्याजवळ चीनी बनावटीचे सॅटेलाइट फोन मिळाले होते, ते चीनी मेसेजेस ॲपचा वापर करून म्हणजे त्यांनी हल्ला केला होता. आणि त्याच्यामुळे ते कसं बोलत होते त्याचा काहीही सुगावा लागत नव्हता. आणि हे मिटिओर बेस्ड ॲप्स होते, म्हणजे मेसेज पास केला ठक की त्याच्यानंतर त्याचा तुम्हाला कुठलाही मागा लागणार नाही. जनरली काय होतं की कुठलाही काही गडबड झाली तर त्या भागातलं जे इलेक्ट्रॉनिक ट्रान्समिशन असतं ते चेक केलं जातं आणि मग ज्यांनी कोणी बोललं असेल त्याला आपण ट्रेस करू शकतो. पण हे सगळे चीनी बनावटीचा माल वापरल्यामुळे ते आपल्याला काहीही बघता आलं नाही. आणि एवढंच नव्हे तर आपण ज्याला ओलानी जातो किंवा उबरनी जातो तर आपण गुगल मॅप वापरतो, तर त्याच्यामुळे तुम्ही कुठला रस्ता फॉलो केला हे ट्रेस आउट करणं हे सोपं असतं. परंतु यामध्ये त्यांनी चीनी मॅप वापरले तर त्याच्यामुळे चीनी तंत्रज्ञानामुळे त्यांची कारवाई जी 3-4 दिवस आधीपासून त्यांनी सुरू केली होती ती आपल्याला काही शोधता आली नाही. नंतर मग थोडासा ब्रेक थ्रू झाला आणि मग हळूहळू माहिती म्हणजे आपल्याला ही माहिती काढण्याकरता जवळजवळ एक आठवडा लागलेला आहे. या वेळेला मात्र एअर डिफेन्सच्या बाबतीमध्ये आपण चीनचा पराभव केला आहे हे सुद्धा आपल्याला असं म्हणता येईल. आणि असं पण म्हटलं जातं की पाकिस्तानची जी 50% विमानं आहेत, फायटर एअरक्राफ्ट विषयी बोलतोय मी, ती चीनी बनावटीची आहेत. आणि दुर्दैवाने, आपल्या सुदैवाने, त्याच्या दुर्दैवाने ती 50% सुद्धा ऑन the road नाही आहेत. तर त्याच्यामुळे आता म्हणजे चीनला सुद्धा कळेल की त्यांची विमानं जी म्हणजे त्या विमानांनी कधी म्हणजे त्यांनी पाकिस्तानला तर प्रेझेंट केलेली आहेत, परंतु त्या विमानांचा वापर कधीही लढाईमध्ये केला गेलेला नाहीये. म्हणून त्याची जी टेक्नॉलॉजी आहे विमानांची ती बॅटल प्रूव्हन नाही, म्हणजे तरी लढाईमध्ये दाखवून दिलं नाहीये की आमची टेक्नॉलॉजी ही सक्षम आहे. तर हे असे आपल्याला आपण अनेक मेसेजेस दिलेले आहेत. चीनला सुद्धा इशारा मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. आणि याच्यामध्ये मी शेवटचा चीनचा मुद्दा पुन्हा एकदा मांडतो. आपल्याला आठवत असेल की 1971 सालच्या युद्धामध्ये एप्रिलमध्ये श्रीमती इंदिरा गांधी फील्ड मार्शल सॅम मानेकशॉला म्हणाल्या की 1 कोटी बांगलादेशी आत आलेले आहेत, तर कृपया लगेच हल्ला करा. आणि त्यावेळेला सॅम मानेकशॉंनी काय उत्तर दिलं होतं की आम्ही तयार नाही आणि आम्हाला वेळ लागेल. आणि शेवटी हल्ला जो झाला होता तो 3 डिसेंबरला झाला होता. आणि त्याचं एक मुख्य कारण असं पण होतं की डिसेंबरच्या महिन्यामध्ये बर्फ पडल्यामुळे ज्या आपल्या पासेस असतात, ज्या पासेस म्हणजे खिंडी असतात, की ज्या खिंडीतून चीन आपल्यावरती हल्ला करू शकेल, त्या खिंडी बर्फ पडल्यामुळे बंद पडतील आणि चीन हा पाकिस्तानला मदत करू शकणार नाही. हे मुख्य कारण होतं ज्याकरता फील्ड मार्शलनी
महाजन सर, हा जो अगदी 25 मिनिटांमध्ये अगदी प्रिसाईज असं जे आपण कारवाई केली, त्याच्यासाठी जरी 25